Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. वंचित बहुजन आघाडीचा शाखा उद्घाटन सोहळा सारणी गावात संपन्न. वंचित बहुजन आघाडी शाखेचे आज दिनांक दहा जानेवारी बुधवार रोजी औसा तालुक्यातील सारणी या गावी शाखेच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सारणी गावचे सरपंच तुकाराम वाघमारे हे होते. सदरील कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्यातील व तालुक्यातील प्रमुख नेते उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सलीमभाई सय्यद, हमीदभाई शेख, वंचित बहुजन आघाडी लातूर जिल्हा उपाध्यक्ष उद्धवीज तवडे, जिल्हा महासचिव वंचित बहुजन आघाडी लातूर शिवरुद्र आप्पा बोराडे, औसा तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी सतीश गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी लातूर सुभाष भालेराव, औसा तालुका महासचिव वंचित बहुजन आघाडी दयानंद लांडगे तालुका संघटक व इतर मान्यवर बहुजन वंचित बहुजन आघाडी औसा तालुका प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर वंचित बहुजन आघाडीचे औसा तालुका अध्यक्ष बोलताना म्हणाले की सारणी गावचे वंचित बहुजन आघाडीचे सरपंच गावातून बहुमताने निवडून आले आहेत, तर गावच्या काही अडीअडचणी असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा व सर्व अडीअडचणी आपण सोडवू. त्यानंतर हमीदभाई शेख वंचित बहुजन आघाडीचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष पुढे बोलताना म्हणाले की आज महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय हा वंचित बहुजन आघाडी ठरला आहे. एकही आमदार नसताना विधानसभेमध्ये एक आमदार एका पक्षाचे नेते म्हणाले, महाराष्ट्रात आदरणीय बाळासाहेब आंबेडकर म्हणून मुख्यमंत्री झाल्याशिवाय गत्यंतर नाही. त्यानंतर सलीमभाई सय्यद वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष पुढे बोलताना म्हणाले की तुम्ही गावातून असे नियोजन करा की सर्व मतदान हे वंचित बहुजन आघाडीला मिळाले पाहिजे, एकही मतदान इतर पक्षाला पडू नये ही जबाबदारी तुम्ही सर्व गावातील मतदारांनी घेतली पाहिजे. गाव तिथे वंचित बहुजन आघाडीची शाखा ओपनिंग केली जात असून येणाऱ्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून आणायची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, असेही जिल्हा अध्यक्ष बोलताना म्हणाले. तसेच शाखा अध्यक्ष म्हणून राजू जाधव, उपाध्यक्ष म्हणून दिलीप गायकवाड, सचिव शेषराव जाधव, व्यंकट जाधव, सुरेश जाधव, विनोद जाधव, वामन मोरे, बाबू जाधव, राजू गायकवाड, उपसरपंच रतन तमसाट्टे, सदस्य गुरुनाथ चौकशे, विनायक कांबळे, सत्यवान कांबळे, राजू कांबळे, महादेव कांबळे, संभाजी कांबळे, उत्तम पाटील, गावातील महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष भालेराव यांनी केले तर आभार हे महादेव कांबळे यांनी मानले. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता प्रतिनिधी अमर जाधव, सारणीकर. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.